नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती या विषयावरील काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1, महिला आणि मुलींबाबत कायदा कोणता आहे? ऑप्शन आहे ए भारतीय दंड संहिता IPC, बी महिलांवरील अत्याचार कायदा, सी मुलींसाठी विशेष कायदा, डी सर्व पर्याय योग्य आहेत. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सर्व पर्याय योग्य आहेत. महिला आणि मुलींबाबत भारतीय दंड संहिता IPC, महिलांवरील अत्याचार कायदा, मुलींसाठी विशेष कायदा हे सर्व कायदे आहेत. त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सर्व पर्याय योग्य आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 2, सायबर क्राईमचा कोणता कायदा लागू होतो? ऑप्शन आहे ए भारतीय दंड संहिता IPC, बी सायबर क्राईम आणि माहिती तंत्रज्ञान कायदा 2000, सी सुरक्षितता कायदा, डी यापैकी कोणताही नाही. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सायबर क्राईम आणि माहिती तंत्रज्ञान कायदा 2000. सायबर क्राईमचा कायदा, सायबर क्राईम आणि माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 हा कायदा लागू होतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 3, पोलीस वर्दी कशी असावी? ऑप्शन आहे ए तिरंगी वर्दी, बी शर्ट पॅन्ट बूट व टोपी, सी कोणतीही वर्दी योग्य आहे, डी फॉर्मल वर्दी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शर्ट पॅन्ट बूट व टोपी. पोलीस वर्दी ही शर्ट पॅन्ट बूट व टोपी अशी असावी. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, FIR first information report किती वेळेत केली पाहिजे? ऑप्शन आहे ए 12 तासांच्या आत, बी 24 तासांच्या आत, सी 48 तासांच्या आत, डी 72 तासांच्या आत. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 24 तासांच्या आत. FIR first information report ही 24 तासांच्या आत केली पाहिजे. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 5.
महिला पोलीस कर्मचाऱ्यांची विशेष वर्दी काय आहे? ऑप्शन आहे ए साध्या वर्दीमध्ये बदल, बी महिलांसाठी रंगीन वर्दी, सी सामान्य पोलीस वर्दी, डी महिलांसाठी विशिष्ट चामडी बूट. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सामान्य पोलीस वर्दी. महिला पोलीस कर्मचाऱ्यांची सामान्य पोलीस वर्दी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 6. पोलीस स्टेशनमध्ये कोणत्या कागदपत्रावर नोंद केली जाते? ऑप्शन आहे ए FIR, बी तक्रार, सी आरोपपत्र, डी यादी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए FIR. Police स्टेशनमध्ये FIR या कागदपत्रावर नोंद केली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 7. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार कशी दाखल करावी? ऑप्शन आहे ए पोलीस स्टेशनमध्ये सदर तक्रार लिपिक कार्यालयात नोंदवली जाते, बी घरून ऑनलाईन तक्रार केली जाऊ शकते, सी तक्रार संबंधित पोलिसांना साक्षात्कार करून द्यावी लागते, डी वरील सर्व. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. महिला कैदीला एखाद्या ठिकाणी ठेवताना कोणत्या गोष्टीचा विचार केला जातो? ऑप्शन आहे ए महिला पोलिसांची उपस्थिती, बी महिलांसाठी विशेष केंद्र, सी कुटुंबियांना भेटण्याची सुविधा, डी सर्व पर्याय योग्य आहेत. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सर्व पर्याय योग्य आहेत. महिला कैदीला एखाद्या ठिकाणी ठेवताना महिला पोलिसांची उपस्थिती, महिलांसाठी विशेष केंद्र, कुटुंबियांना भेटण्याची सुविधा या सर्व गोष्टींचा विचार केला जातो. त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे सर्व पर्याय योग्य आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 9. सायबर क्राईममध्ये पोलिसांनी काय केले पाहिजे? ऑप्शन आहे ए फक्त तक्रार घेतली पाहिजे, बी आरोपीला वेळीच अटक केली पाहिजे, सी डिजिटल साक्ष्यांचे संकलन करणे आणि चोरणाऱ्याला पकडणे, डी आरोपीला सोडून द्यावे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी डिजिटल साक्ष्यांचे संकलन करणे आणि चोरणाऱ्याला पकडणे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10.
कोणत्या सेक्शनमध्ये महिलांवरील अत्याचारासाठी दंड आकारला जातो? ऑप्शन आहे ए 376 IPC, B 498A IPC, C 354 IPC, D 377 IPC. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 376 IPC. 376 IPC या सेक्शनमध्ये महिलांवरील अत्याचारासाठी दंड आकारला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. महिलांसाठी पोलीस स्थानकांमध्ये कोणती विशेष सुविधा असते? ऑप्शन आहे ए महिला पोलीस अधिकारीच तक्रारींचे निवारण करतात, बी महिला पोलिसांना खाजगी कक्ष दिला जातो, सी तक्रारींचे निवारण वेगाने केले जाते, डी सर्व पर्याय योग्य आहेत. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सर्व पर्याय योग्य आहेत. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. पोलिसांनी कोणत्या परिस्थितीत अटक करू शकतात? ऑप्शन आहे ए जबाबदारी दाखवून अटक केली जाऊ शकते, बी कोर्टाच्या आदेशानुसार, सी एखाद्या गुन्ह्यातून तपास करून, डी या सर्व स्थितीमध्ये अटक केली जाऊ शकते. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी या सर्व स्थितीमध्ये अटक केली जाऊ शकते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 13. पोलिसांनी एकत्रित केलेले साक्षी पुरावे कायद्यानुसार कोणत्या स्वरूपात असावेत? ऑप्शन आहे ए कागदपत्रे, बी डिजिटल साक्षी, सी मौखिक साक्ष, डी सर्व पर्याय योग्य आहेत. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सर्व पर्याय योग्य आहेत. पोलिसांनी एकत्रित केलेले साक्षी पुरावे कायद्यानुसार कागदपत्रे, डिजिटल साक्षी, मौखिक साक्ष या स्वरूपात असावेत. त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे सर्व पर्याय योग्य आहेत. आता पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 14. पोलीस स्टेशनमध्ये एक FIR नोंदवल्यावर कोणते कार्य सुरू होते? ऑप्शन आहे ए तपास सुरू करणे, बी आरोपीला अटक करणे, सी न्यायालयात आरोपीला हजर करणे, डी वरील सर्व. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. पोलीस स्टेशनमध्ये एक FIR नोंदवल्यावर तपास सुरू करणे, आरोपीला अटक करणे, न्यायालयात आरोपीला हजर करणे हे सर्व कार्य सुरू होते. त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15.
सायबर क्राईम विरोधी कायदा कोणता आहे? ऑप्शन आहे ए माहिती तंत्रज्ञान कायदा 2000, बी भारतीय दंडसंहिता 1860, सी सायबर सुरक्षा कायदा 2011, डी यापैकी काही नाही. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए माहिती तंत्रज्ञान कायदा 2000. सायबर क्राईम विरोधी कायदा माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 हा कायदा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. महिला आणि मुलांच्या तक्रारींचे निवारण कोणत्या पोलीस अधिकाऱ्यांद्वारे होते? ऑप्शन आहे ए महिला पोलीस अधिकारी, बी वरिष्ठ अधिकारी, सी थोड्या तपासासाठी सहाय्यक पोलीस, डी महिला आणि मुलांच्या तज्ज्ञ. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महिला पोलीस अधिकारी. महिला आणि मुलांच्या तक्रारींचे निवारण महिला पोलीस अधिकाऱ्यांकडे होते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 17. पोलिसांची वर्दी कशामुळे ओळखता येते? ऑप्शन आहे ए सर्व पोलीस वर्दी समान असते, बी डोळ्यांवर गॉगल असतात, सी टोपी आणि बूट हे प्रमुख चिन्ह आहे, डी वर्दीला विविध रंग असतात. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी टोपी आणि बूट हे प्रमुख चिन्ह आहे. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. एखाद्या पोलिसाला जास्त वय असलेल्या किंवा मानसिक विकार असलेल्या व्यक्तीला अटक करताना काय करता येईल? ऑप्शन आहे ए त्याला चिकित्सककडे पाठवावे, बी त्याची त्वरित अटक केली जावी, सी त्याच्या स्थितीचा तपास करावा, डी कोणताही उपाय नाही. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी त्याच्या स्थितीचा तपास करावा. एखाद्या पोलिसाला जास्त वय असलेल्या किंवा मानसिक विकार असलेल्या व्यक्तीला अटक करताना त्याच्या स्थितीचा तपास करावा. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला आयोग कोणाच्या माध्यमातून महिलांचे संरक्षण करते? ऑप्शन आहे ए पोलीस, बी मंत्रालय, सी न्यायालय, डी महिला आयोग. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी महिला आयोग. राष्ट्रीय महिला आयोग महिला आयोगाच्या माध्यमातून महिलांचे संरक्षण करते. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.